jayant patil महाराष्ट्राच्या राजकारणातील एक तगडा नेता. शरद पवारांचे विश्वासू असणारे जयंत पाटील हे तसे अभ्यासू आणि हुशार व्यक्तिमत्व, पण तितकेच शांत आणि सुसंस्कृत अशी जयंतरावांची ओळख. पण जयंत पाटील यांच्याबद्दल सतत एक चर्चा सुरू असते ती म्हणजे त्यांच्या संभाव्य भाजप प्रवेशाची. जयंत पाटील शरद पवारांची साथ सोडणार आणि भाजपमध्ये जाणार या बातम्या इतक्या गाजल्या की त्यात काहीच अर्थ राहिला नाहीये. जयंत पाटलांसाठीच महायुती सरकारमध्ये एक मंत्रिपद राखून ठेवण्यात आलंय असं देखील म्हटलं जात आहे. दुसरीकडे जयंत पाटलांनी सुद्धा या सर्व बातम्यांवर पद्धतशीरपणे मौन बाळगल्यानं या चर्चांना आणखीनच बळ आलंय. त्यातच आता भाजपचे केंद्रीय नेते असणारे आणि रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री nitin gadkari हे सांगली दौऱ्यावर असल्याची बातमी आता समोर येते. त्यामुळे खरंच जयंत पाटलांसाठीच भाजप फासं टाकतंय का असाही सवाल आता उपस्थित राहतोय. पण आता राज्यात बहुमताचं सरकार असताना 132 आमदारांचं भरभक्कम बळ असताना सोबत अजितदादा आणि एकनाथ शिंदेसारखे नेते असताना सुद्धा भाजपला जयंत पाटील का हवेत? पाटलांच्यात असं नेमकं आहे तरी काय ज्यामुळे भाजप त्यांच्यावर डाव टाकेल असं म्हणता येऊ शकतं? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर जयंत पाटील भाजप प्रवेश करणार या चर्चांना पुन्हा एकदा जोर आलाय. त्याचं कारण म्हणजे भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचा सांगली दौरा. nitin gadkari हे सांगलीत विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. त्यावेळी ते islampur येथील राजाराम बापू शिक्षण आणि उद्योग समूहाला भेट देण्याची दाट शक्यता आहे. त्यामागं जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशासाठी गळ टाकण्यात येण्याचा अंदाज बोलला जातोय. 2 दिवसांपूर्वी भाजपचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जयंत पाटील यांच्या प्रवेशाबद्दल सूचक विधान केलं होतं. प्रत्येक कार्यकर्त्याला हेवा वाटेल असं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री devendra fadnavis करत आहेत. त्यांच्या कामाचं आकर्षण प्रत्येकाला असल्यानं प्रत्येकाला भाजपचं आकर्षण वाटत आहे. त्यामुळे आगामी काळात अशा आकर्षण भाजपकडे येतील असं म्हणत रवींद्र चव्हाण यांनी सांगलीच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. आता हा प्रश्न राहिलाच की भाजपला जयंत पाटील का आणि कशासाठी हवेत? ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यासारखे मातब्बर नेते भाजप सोबत असताना जयंत पाटलांना नेहमी सॉफ्ट कॉर्नर का देतं? तर भाजपला जयंत पाटील हवेत याचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील एक आश्वासक चेहरा. पश्चिम महाराष्ट्रातील एक अभ्यासू, हुशार, पक्ष संघटनेवर पकड असलेला सहकार क्षेत्रातलं मोठं प्रस्थ म्हणून जयंत पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. लोकनेते राजाराम बापू पाटील यांचा राजकीय वारसा लाभलेल्या जयंत पाटील यांनी islampur मतदारसंघावर 1984 नंतर मजबूत पकड निर्माण केली. आजही islampur आणि परिसरात जयंत पाटील यांचा एक हाती दबदबा आहे.
आमदार म्हणून प्रदीर्घ अनुभव, दांडगा जनसंपर्क, साखर कारखाना, दूध संघ, बँका यांच्या माध्यमातून सहकार क्षेत्राचं विणलेलं जाळं, मतदारसंघात तळागाळापर्यंत मान्य करण्यात आलेलं नेतृत्व, पक्ष संघटनेचा अनुभव आणि पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्याचा राजकीय, भौगोलिक आणि सामाजिक अंगाने सखोल जाण असा अनेक बाबींमुळे जयंत पाटलांसारखा नेता भाजपला हवाय. हुशार आणि सुसंस्कृत राजकारणासाठी ओळखल्या जाणाऱ्या जयंत पाटलांना सहकाराची सुद्धा चांगलीच जाण आहे. अशा वेळी जयंत पाटलांसारखा नेता सोबत आल्यानं सहकार क्षेत्रासाठी मोठी चालना मिळू शकते असं भाजपला वाटत असावं. भाजपला जयंत पाटील हवे त्याचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे शरद पवारांच्या राजकारणाला कायमचा फुल स्टॉप देणं. jayant patil हे शरद पवारांचे सगळ्यात विश्वासू आणि जवळचे सहकारी म्हणून ओळखले जातात. शरद पवारांचं जयंत पाटलांवरील प्रेम हे कधीच लपून राहिलेलं नाहीये. म्हणूनच की काय अजित पवारांच्या बंडानंतर आणि 40 आमदारांनी साथ सोडून सुद्धा जयंत पाटील हे शरद पवारांसोबत कायम राहिले. हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, सुनील तटकरे हे सहकारी दादा गटात गेल्यानंतर सुद्धा जयंतरावांनी शरद पवारांना साथ दिली. एवढंच नाही तर पक्ष वाढवण्यासाठी पायाला भिंगरी बांधून ते पक्ष संघटनेसाठी काम करत होते. विधानसभेला sharad pawar गटाला जास्त जागा मिळवण्यात अपयश आलं तरी जयंत पाटलांचं पक्षात असणंच पवारांना नेहमीच बळ देत आलं. आता याच जयंतरावांना आपल्याकडे खेचून शरद पवारांचा उरला सुरला पक्ष सुद्धा संपवण्याचा डाव भाजपचा असू शकतो. शरद पवारांच्या पक्षाची मुख्य ताकद पश्चिम महाराष्ट्र आहे, सहकारात आहे. त्यात पश्चिम महाराष्ट्रातील आणि सहकारची जाण असलेल्या जयंत पाटलांना फोडून शरद पवारांच्या राजकारणाला कायमचा ब्रेक लावण्याचा प्रयत्न भाजप करू शकतं. भाजपला जयंत पाटील हवे याचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे अजित पवारांच्या राजकारणावर अंकुश ठेवणं. शरद पवारांचा पक्ष जरी संपला असला तरी भाजप पुढे अजित पवारांचं मोठं आव्हान आहे. महायुतीत भाजप आणि ajit pawar गट एकत्र असला तरी अंतर्गत मतभेद हे काही लपून राहिलेले नाहीत. अजित पवारांच्या पक्षाची ताकद सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात खूप जास्त आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका निवडणुकावेळी ajit pawar पश्चिम महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागांसाठी आग्रही असणार यात काही शंकाच नाहीये. अशा वेळी जयंत पाटील आणि त्यांच्यासोबत मोठा कार्यकर्त्यांचा गठ्ठा भाजपमध्ये आला तर भाजप सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातील जास्तीत जास्त जागांवर क्लेम करू शकतो आणि अजितदादांना बॅकफूटवर ढकलू शकतं. भाजपकडे सध्या उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, gopichand padalakar अशी पश्चिम महाराष्ट्रातील नेते मंडळींची फौज आहे. पण जयंत पाटील या सगळ्यात कुठेतरी उजवे ठरतात. जयंत पाटील आणि ajit pawar यांनी एकाच पक्षात जवळपास 30 वर्षापेक्षा जास्त काम केल्यानं एकमेकांच्या नाड्या त्यांना अगदी चांगल्याच माहिती आहेत. भविष्यात दादा डोईजड झाले तर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी भाजप जयंत पाटलांचा वापर करू शकतं. त्यामुळेच जयंत पाटलांसाठी भाजप फिल्डिंग लावतंय असं देखील म्हटलं जात आहे. जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाबद्दल त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते तसेच राजाराम बापू शिक्षण आणि उद्योग समूहातील प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून कोणताही दुजोरा मिळाला नाहीये, तरी जयंत पाटलांचं मौनच सांगतंय की दाल में कुछ तो काला है. काही दिवसांपूर्वी बुलढाणा येथे झालेल्या जाहीर कार्यक्रमात जयंत पाटलांनी भाजप नेते गडकरींच्या कामाची मुक्तकंठाने प्रशंसा केली होती आणि तेच गडकरी जयंत पाटलांच्या वाढदिवसाच्या दरम्यान सांगलीत येत आहेत. आता हा निव्वळ योगायोग समजावा की आणखीन काही? तुम्हाला नेमकं काय वाटतं? जयंत पाटील हे खरंच भाजपमध्ये जातील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.